आलीस का असं नाही, कुठे गेला होता, आलात का असं म्हणायचं. बघा जमलं तर आजपासून आता सुरू करा. आदराने बोलायचं, बहुवचनाने बोलायचं. तुम्ही विश्वनाथ, आईला एकेरी बोलावं. हो, मित्राला सवंगड्याला एकेरी बोललं जातं. एरे एरे नारायणा बोलवा बोलण्या कोणा, देवाला एकेरी बोललेला आहे. ए हरी म्हणजे कृपा देईदान, अगा ए ए असं एकेरी आहे. अगा ए सावळ्या सगुणा, आईला एकेरी बोलतो आपण, आईला एकेरी बोललं जातं. देवाला एकेरी बोलतो, मित्राला एकेरी बोलतो, अनधिकाऱ्याला एकेरी बोलावं. हो, कोणाला? अनधिकारी व्यक्तीला एकेरी बोलावं. अरे तुऱ्याची भाषा बोलावी, सेवकाला एकेरी बोलावं, अनधिकाऱ्याला एकेरी बोलावं. तुकोबाराच्या प्रमाणे पंढरीचा राणा म्हणा फोडला होतास. रामा किती वर्षाचा आहे? साठ वर्षाचा. मालक पंचवीस वर्षाचा. पण तो त्याचा सेवक असल्या कारणाने सेवकाला एकेरी बोललं जातं. ऐका, खेळियामध्ये रामागड्याची, रामराव नाही, रामागड्याची आवडी मोठी म्हणून लंके नेले. हो, गडी म्हणजे खेळगडी, सवंगडी, सालगडी, अनेक गड्यातले प्रकार आहेत तसे. आणि म्हणून त्या खेळातल्या गड्याला म्हणजे मित्राला एकेरी बोलावं लागतं. मित्राला आवाजावर बोलायचं नसतं किंवा आवाजावर बोललं जात नाही. इथं श्री गुरु भगवान शंकराला तुम्ही विश्वनाथ, मी दीन आहे, मी रंक आहे, मी अनाथ आहे. म्हणजे भगवान शंकराच्या सापेक्ष तुलना करत असताना मी दीन आहे तुकोबाराय सांगतात. दीन कोणाला म्हणतात? इंद्रियाची दिने आम्ही केलो नारायणे. रंक कोणाला म्हणतात? रंक म्हणजे दरिद्री, रंक म्हणजे गरीब. कशाची गरिबी आहे? भक्तीची गरिबी आहे आपल्याकडे, परमार्थाची गरिबी आहे. बाकी सगळं आपल्याला. कोणाला घर नाही ह्या काळामध्ये, कोणाकडे पैसा नाही ह्या काळामध्ये, कोण खाण्या वाचून मरत ह्या काळामध्ये, काय नाही आपल्याकडे? आपल्याकडे फक्त भक्ती नाही बरं का. आपल्याकडे देव प्राप्त झाला नाही, बाकी सगळं प्राप्त आहे आपल्याकडे, देव प्राप्त झाला नाही. तुकोबाराय सांगतात अनाथ. अनाथ कोणाला म्हणतात? मायबाप मेलेला आहे अनाथ म्हणतात, व्यवहारातला अनाथ पण आहे, पण परमार्थातला अनाथ पण सांगतो तुम्हाला. तुझं विन अनाथ पांडुरंगा. ज्याच्या जीवनात पांडुरंगाची प्राप्ती नाही त्याला स्वतःला अनाथ समजायचं. देव प्राप्त नाही तोपर्यंत जीव अनाथ आहे असं. आणि म्हणून मी दीन आहे, माझ्याकडे दीनत्व आहे म्हणजे मी इंद्रियाच्या अधीन आहे. तुकोबाराय सांगतात मी रंक आहे म्हणजे भक्ती मिळाली नाही माझ्या जीवनात म्हणून मी दरिद्री आहे, गरीब आहे, आणि मी अनाथ आहे, मला तुझी प्राप्ती झाली नाही, तुझ्या कृपेची पाखर नाही माझ्यावरती, बरं का. आणि म्हणून तुकोबाराय भगवान शंकराला श्री गुरु समजून आदराने तुम्ही म्हणतात, बहुवचनाने बोलतात, तुम्ही विश्वनाथ, तुम्ही विश्वाचे नाथ आहात. त्या संबंधात मी अनाथ आहे, तत्संबंधाने मी दीन आहे, मी रंक आहे. कृपा उद्धारासाठीची जी नजर आहे ते नजरेतून कृपा होते. जसं कासवीची आपल्या पिलावर कृपा दृष्टी असते तशी श्री गुरुची कृपा दृष्टी असते. भगवान शंकराला श्री गुरु समजून बोलतात, कृपा कराल ते.